नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. हा जे सगळं साहित्य बघून तुम्हाला आज लक्षात आलंच असेल की आज आपल्या स्वयंपाकघरात काय बनणार आहे. तर आज बनणार आहे गरमागरम अशी दह्याची कढी. आता त्या दह्याच्या कढीला लागणारे हे आपलं साहित्य आहे. हे मी 150 ग्राम दही घेतलं आहे, हे घरचंच दही आहे, छान असं घट्ट आहे बघा. तेल, हिंग, मीठ, मेथीदाणे आणि हे अर्धा अर्धा चमचा राई आणि जिरं घेतलं आहे, चिमूटभर हळद, 2 मी सुक्या मिरच्या घेतल्या आहेत तोडून तुकडे करून, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, 1 चमचा बेसनचं पीठ, 4 काळी मिरी आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि ही 1 चमचा साखर घेतली आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, हे जे दही आहे ते दही आणि हे बेसनचं पीठ असं आपल्याला मिक्सरला छान असं लावून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, बेसनचे असे गुटल्या गुटल्या राहणार नाही. जर आपण मिक्सरला नाही लावलं तर त्याच्या बेसनच्या अशा गुतळ्या राहतात आणि दह्याच्यासुद्धा अशा गुटळ्या राहतात. तर मग आपण हे मिक्सरच्या भांड्यात लावून घेऊया. आणि आपण हे मिक्सरमध्ये कसं एकदम असं पाण्यासारखं मसाला वाटतो तसं वाटत नाही बसायचं आहे. आपण फक्त ते दोन्ही जीव एकत्र झाले पाहिजे, दही आणि बेसन असंच वाटायचं आहे, म्हणजे छान अशी त्याची स्मूदी होते तसं वाटायचं आहे. मी ते मिक्सरला लावून घेते. मी गॅस चालू केला आहे आणि गॅसवर टोप तापत ठेवला आहे. थोडं आपण तेल टाकूया. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल छान तापू देत. तेल आपलं छान तापलं आहे. आता ही राई मी घेतली होती अर्धा अर्धा चमचा, ती टाकूया, राई आणि जिरे, कढीपत्त्याची पानं, थोडी मेथीचे दाणे टाकायचे आहेत. मेथीचे दाण्याने कढीला अशी छान चव येते. आम्ही सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या ज्या आपल्या ताज्या येतात त्यासुद्धा घेऊ शकता. हे मी थोडा आलं लसूणच्या क्रंच करून घेतलं, लसूणचाच क्रंच आहे, सॉरी आल्याचा नाही आहे. थोडं हिंग आणि दालचिनीचा तुकडे आणि 4 फक्त काळ्या मिऱ्या घातल्या आहेत. छान आपण असं ढवळून घेऊ, म्हणजे सगळा तो आल्या जे आपण आल्या वापरला आहे त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून जाईल.
आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे आपण बेसन आणि दही वाटून घेतलं होतं ते आपण त्यात टाकूया. आणि हे कुकरमध्ये हे मिक्सरमध्ये मी लावलं होतं म्हणून त्याचं आपण असं पाणी घालूया. आणि आपल्याला जेवढी घट्ट हवी असेल तेवढं आपण त्यात पाणी टाकायचं आहे. पण कढी ही थोडी साधारण पातळच बरी वाटते, प्यायला पण चांगली छान लागते ती. आता आपल्याला हे असं व्यवस्थित छान ढवळून घेऊ. त्यात आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि साखर. दही आंबट गोड असतं, त्याच्यामुळे साखर टाकली तर त्या कढीला अजूनही छान चव येते, म्हणजे आंबट गोड अशी छान अशी चव येते आणि भाताबरोबर सुद्धा सुंदर लागते खायला, छान एकदम चविष्ट. आणि आपण नुसती पेल्यात घेऊन प्यायलो तरी ती खूप छान लागते. आता हिला आपल्याला ढवळत राहून अशी नाही तर त्या बेसनच्या गुटळ्या होतील, म्हणून असं सतत ढवळत राहून तिला कड यायला द्यायचं आहे. आणि कढीचं काय माहिती आहे का, कढीला कधी पूर्णपणे जसं आपण आमटीला किंवा डाळीना जसं आपण उकळवतो तसं आपण कढीला उकळवायचं नाही आहे. फक्त ती जशी कड येत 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 वर येईल त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा, असं आपण सतत ढवळत राहायला पाहिजे जोपर्यंत आपल्या कढीला उकळी येत नाही. हे बघा, आता आपण थोड्या वेळाने आता 2 मिनिटांनी उकळी येईलच. पण तोपर्यंत जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, अशी उकळी आल्यानंतर आपली कढी कशी अशी वरवर येते आणि अशी वर आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला वरून थोडी अशी कोथिंबीर टाकायची आहे. आता आपली ही कढी खाण्यासाठी तयार.